awazbaglancha.
Baglan तालुक्यातील अजमेर सौंदाणे येथील एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल इथं राष्ट्रीय आदिवासी जनजातीय कार्य मंत्रालय व आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या उपक्रमानुसार मालेगाव उपप्रादेशिक परिवहन कार्यालयामार्फत शालेय विद्यार्थ्यांचा उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली समर एनसीसी मिलिटरी कॅम्प घेण्यात आला. या कॅम्पमध्ये विद्यार्थ्यांना वाहतुकीचे नियम, सुरक्षा व कर्तव्य जबाबदारी याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे प्राचार्य सुरेश देवरे हे होते. मोटार वाहन निरीक्षक ललित देसले, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक सोमनाथ घोलप, भारत भावाळ, शिवानी हंडगे यांनी विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षा संदर्भात मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांना उपप्रादेशिक परिवहन कार्यालयामार्फत रस्ता सुरक्षा संदर्भाची पुस्तकं वाटप करण्यात आली आहेत. प्रमोद गोसावी यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केले व गणेश गायसमुद्रे यांनी आभार मानले.